पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी. चातुर्मासाच्या पवित्र कालखंडामध्ये आपण काही संत बोधाचं चिंतन करीत आहोत. अश्विन मासातील शारदीय नवरात्र उत्सव साजरा झाला आहे. घराघरामध्ये शक्ती उपासना संपन्न झाली आहे. 9 दिवस भाविकांनी श्री दुर्गा सप्तशतीचं पारायण, त्याचे पाठ, त्याचबरोबर आपल्या कुलपरंपरेनुसार कुलधर्म साजरा केलेला आहे. नवरात्रीच्या या भक्ती साधनेमध्ये शक्ती जागरण केलं जातं, आदिशक्तीची उपासना केली जाते आणि म्हणून या नवरात्रीच्या कालखंडात आपण ईश्वर प्राप्तीची जी मुख्य साधना म्हणजे भक्ती, ती नवविधा भक्ती, त्याचं चिंतन करीत आहोत. या निरूपणाला प्रारंभ करण्यापूर्वी आज 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणजे दसरा अर्थात विजयादशमी. या विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, शुभकामना. विजयादशमी हा एक महत्त्वाचा सण आहे, तो आज आपण साजरा करीत आहोत. एक प्रकारचं वैचारिक सीमोल्लंघनही करीत आहोत. नवविधा भक्तीचा विचार करत असताना आपण श्रवण भक्तीचा विचार केला, कीर्तन भक्तीचा विचार केला, स्मरण भक्तीचा विचार केला आणि पादसेवन या भक्तीचा विचार केला. त्याअंतर्गत आपण पाहिलंय की मानवी जीवनामध्ये जर भक्ती नसेल तर ते जीवन पाषाणवत आहे, पशुवत आहे. आणि म्हणून भगवंताची आराधना, भगवंताची उपासना हे करणं महत्त्वाची अशी बाब आहे. ह्याचे जे 9 प्रकार आहेत त्या नवरात्रीच्या माध्यमातून आपण नवविधा भक्तीचा विचार करीत आहोत, त्याचं निरूपण चालू आहे. यानंतर जी भक्ती येते ती अर्चन नावाची भक्ती आहे, म्हणजे भगवंताचं अर्चन करणं. या अर्चन भक्तीचा जर आपण विचार केला तर आपण भगवंताची आराधना करणं. अर्चन भक्ती याचा अर्थ असा आहे की भगवंताची पूजा करणं. मागील एका भागामध्ये आपण काहीसं चिंतन करून आलो आहे की भगवंताची पूजा जी केली जाते ती षोडशोपचारे पूजा केली जाते, अगदीच पंचोपचार पूजा तरी केली जाते. देवाचं अर्चन करणं, देवाची पूजा करणं याचा विचार करू जाता आपण पाहू शकतो की संत परंपरेमध्ये महान भगवत भक्त अशा संत मीराबाई झाल्या, ज्यांनी सर्वस्व समर्पण करून भगवंताचं अर्चन केलं. त्यांच्या मातोश्रीने त्यांना भगवान श्रीकृष्णाची एक मूर्ती दिली होती. त्या मूर्तीवर आपल्याला जसं लागतं आहे यथा देहे तथा देवे त्या भगवंताचं अर्चन करीत असत. पायामध्ये चाळ बांधून नाचत असत. पग घुंगरू बांध मीरा नाची रे अशा प्रकारची त्यांची पदं प्रसिद्ध आहेत. म्हणजे त्यांनी अर्चन भक्ती केली. अर्चन भक्तीनंतर येते ती वंदन भक्ती, म्हणजे देवाला नमस्कार करणे. काहीही प्राप्त नसेल, अर्चन भक्ती करता तरी सामुग्रीची आवश्यकता आहे, परंतु दोन हात आणि तिसरं मस्तक देवापुढे वाकवणे आणि वंदन करणे, त्याला नमन असं म्हणतात. याचं वर्णन असं केलं जातं की भगवंताला वंदन करणे, भगवंताला नमस्कार करणे ही महत्त्वाची बाब आहे, हे लक्षात ठेवा. नमन या शब्दाचाच अर्थ असा आहे की जिथं मन शिल्लक राहत नाही. शेवटी परमार्थ हा सर्व मनस्थितीवर अवलंबून आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की परिस्थिती आणि मनस्थिती या दोघांचा जर विचार केला तर परिस्थिती कशीही असेल तरी चालेल, पण मनस्थिती चांगली असली पाहिजे. आणि मनस्थिती जर बिघडलेली असेल तर परिस्थिती किती अनुकूल असेल तरी उपयोग होणार नाही. म्हणून आपली मनस्थिती चांगली राहण्याकरता भगवंताला नमन केलं पाहिजे. नमन या शब्दाचा अर्थ असा आहे की तिथं मन राहत नाही, मनपणा संपून जातो. मन सर्वत्र जातं पण देवाच्या चरणावर ते जात नाही. मन सैरभैर फिरत जातं पण भगवंताच्या चरणावर ते नतमस्तक होत नाही. त्याला एक उत्तम उदाहरण मी देत असतो की ही घोंगावणारी माशी सर्वत्र बसते, मिठाईवर बसते, घाणीवर बसते, एखाद्या थुंक्यावर बसते, पण ती विस्तवावर बसत नाही.
याचा अर्थ असा आहे की ती विस्तवावर बसल्यानंतर तिचा नाश होणार हे तिला माहिती आहे, म्हणून ती विस्तवावर कधी बसत नाही. आपण कधी असं पाहिलं का की एक खैराचा इंगळ आहे, बाभळीचा इंगळ आहे, विस्तू आहे आणि त्या विस्तवावर एक 5-10 माशा बसल्या आणि 10 मिनिटांनंतर उठून गेल्या? असं होत नाही. माशी त्या विस्तवावर बसली की तात्काळ तिचा नाश होणार आहे, तिचा तिथं मृत्यू आहे. म्हणून ती घाणीवर जाईल, गोड पदार्थावर जाईल, सर्वत्र जाईल, परंतु ती विस्तवावर बसत नाही, हे लक्षात घ्या आपण. तसं मन सर्वत्र जातं. मन बागेत जाईल, मन एखाद्या ट्रिपला जाईल, मन एखाद्या खाद्यपदार्थावर जाईल, पण ते हरिपदावर जात नाही, लक्षात ठेवा. आणि हरिपदावर गेल्यानंतर त्या मनाचं अस्तित्व संपून जातं, म्हणजे जिथे मन शिल्लक राहत नाही ते नमन होतं. अशाच प्रकारची ही वंदन नावाची भक्ती आहे. यानंतर जी भक्ती येते ती दास्य भक्ती येते. दास्य भक्तीचा विचार जर केला तर देवाचं दास्यत्व करणं, त्याचा दास म्हणून राहणं. तुकाराम महाराज अत्यंत गौरवाने बोलतात, आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी आहे वास. पंढरपूरला असणारी जी देवता आहे अर्थात श्री विठ्ठल, त्याचे आम्ही दास आहोत. म्हणजे दास्य भक्ती ही खूप मोठी आहे. आपल्या मर्यादित वेळेमध्ये त्याचा फारसा विस्तार करता येणार नाही. पण दास्य भक्तीचं उत्तम उदाहरण जर कोणतं असेल तर महाशक्तिशाली असणारे श्री मारुतीराय. गौरवाने संतांनी त्यांचा उल्लेख केला आहे, दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखिले रामचरण. प्रभू रामचंद्रांची दास्य भक्ती त्यांनी केली आणि एक उत्तम असा एक आदर्श उभा केला. प्रभू रामचंद्रांच्या सर्व मोहिमेमध्ये मारुतीरायाचं योगदान प्रचंड आहे. लंकेला जाणं काय व लक्ष्मण शक्ती लागल्यानंतर जाऊन संजीवनी वनस्पती आणणं काय, संपूर्ण द्रोणागिरीच उचलून आणला. अशा पद्धतीचं आपण जर चिंतन केलं तर ही एक प्रकारची दास्य भक्ती आहे. आपण सगळे देवाचे दास आहोत. दास्यभक्ती करताना दोन विचार येतात. एक म्हणजे देवाचं दास्यत्व करावं किंवा संतांचं दास्यत्व करावं. तुकोबारायांनी तर देवाला प्रार्थना केली, तुमची या दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. एक तर देवाचं दास व्हावं किंवा संतांचं दास व्हावं. दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण. या दास्य भक्तीतून मारुतीरायांना प्राप्ती जी झाली ती प्रभू रामचंद्रांची झाली, हे लक्षात घ्या. यानंतर येणारी भक्ती जी आहे ती सख्य भक्ती आहे. देवाचा सखा म्हणून आपण राहणं.
या भक्तीचा विचार करत असताना आपल्याला एक लक्षात येईल की देवाशी कोणतं तरी नातं जोडावं लागतं आणि ते नातं जोडल्याशिवाय ती जवळीक निर्माण होत नाही. ही गोष्ट स्पष्ट आहे. एक तर दास व्हावं आणि इथं जे सख्य भक्तीचं उदाहरण आपण पाहायला गेलो तर देवाचा सखा, देवाचा जिवलग, देवाचा मित्र, देवाचा सुहृद असं होऊन राहणं हे भगवंताच्या अतिसमीप जाणं आहे. आणि याचं सर्वोत्तम उदाहरण जर कोणतं असेल तर ते भक्तराज अर्जुनाचं आहे. अर्जुनाची सख्य भक्ती प्रसिद्ध आहे. आपण जर श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की अर्जुनावर भगवंताचं इतकं प्रेम आहे ते सख्य भक्तीमुळेच आहे. चौथ्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, या जगदीश्वराचे प्रेम येथ दिसतसे निरुपम, कैसे येणे पार्थे सर्वोत्तम पुण्य केले. भगवंताचं अर्जुनावर इतकं प्रेम आहे असं वर्णन केलं जातं की अर्जुन स्नान जरी करून आला तर अर्जुनाचे केस उपरण्यानं भगवान स्वतः पुसत होते. इतकं प्रेम. म्हणजे पांडवावर प्रेम होतं, पण त्यापेक्षा त्याचं जास्त प्रेम पांडवामधल्या अर्जुनावर होतं. पण श्रीमद भगवद्गीतेच्या वचनानुसार अर्जुन ही भगवंताची विभूतीच आहे. भगवंताचं त्याच्यावर अफाट प्रेम. पायुक पाठीसी घातला आपण पुढारा राहिला. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीतो असे. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी. भगवान स्वतः सारथ्य करत होते. म्हणजे जगताचा नायक असणारा जगतपिता नारायण हा अर्जुनाचं सारथ्य करत होता, त्याचे घोडे हाकत होता, घोडी धुवत होता, त्याला खरारा करत होता. एवढं निम्न श्रेणीतलं काम भगवंताने अर्जुनाचं केलं, त्याचं एकच कारण काय असेल तर भगवंताची त्यांनी केलेली सख्य भक्ती. ज्ञानोबा असं वर्णन करतात की विश्वरूप दर्शन जे दाखवलं, वास्तविक मी तर सांगत आलेलो आहे की अर्जुनाकरताच त्यांनी गीता सांगितली आणि जगाला गीता प्राप्त झाली. अर्जुनाचं निमित्त करून ती जगाला सांगितली. हे तत्वज्ञान, हे विशेष ज्ञान त्याने अन्य कुणाला दिलं नाही. जेन संगेसी पितया वसुदेवासी, जेन संगेसी माता देवकीसी, जेन संगेसी बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेसी बोलत. देवी लक्ष्मी एवढी जवळी, तेही न देखे या प्रेमाचे सुख. त्यांनी हे सगळं आईला सांगितलं नाही, त्यांनी आपल्या पित्याला सांगितलं नाही, त्यांनी हे बंधू असणाऱ्या बळीभद्राला सांगितलं नाही, म्हणजे बलिरामदादाला सांगितलं नाही.
आदिशक्ती लक्ष्मी एवढी जवळ असताना सुद्धा महालक्ष्मीला सुद्धा हे प्रेम प्राप्त झालं नाही, पण ते प्रेम अर्जुनाला प्राप्त झालं. अर्जुनाच्या आग्रहाकरता त्यांनी विश्वरूप दर्शन दाखवलं. एकदा यांनी लहानपणी माती खाल्ली होती. ती माती खाल्ली म्हणून बळीराम दादांनी कागाळी केली. म्हणून यशोदा मैयानी ज्यावेळेस त्याचं तोंड उघडलं तर त्याच्यामध्ये 14 भुवनांचं दर्शन झालं. पण पुन्हा आपल्या आईला मोहित केलं होतं, तिला कळू दिलं नाही. पण अर्जुनाच्या प्रेमासाठी भगवंतांनी प्रचंड मोठं विश्वरूप दाखवलं. याचा अर्थ काय, तर भगवंताचं अर्जुनावर असणारं प्रेम आणि अर्जुनानं त्यांनी केलेली सख्य भक्ती. देवाचं सखा होता आलं पाहिजे, देव आपला सखा झाला पाहिजे, अशी या भक्तीमध्ये ताकद आहे. समर्थांनी तर असं म्हटलंय, अत्यंत सुंदर आणि गोड ओवी आहे, त्याचा आपण विचार केला तर तुमच्या लक्षात येईल. त्या ओवीमध्ये समर्थ असं म्हणतात की देवाची सख्य भक्ती प्राप्त करण्यासाठी वाटेल तो त्याग करावा लागला तरी चालेल. अतिशय गोड ओवी आहे. ते असं म्हणतात, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. या सख्य भक्तीसाठी जीवलगांच्या तुटी झाल्या तरी चालतील. कितीतरी उदाहरणं मी देऊ शकेन. प्रल्हादे जनक बिभीषण बंधू राजमाता निंद्यू भरती केली. देव जोडण्यासाठी प्रल्हादानं आपल्या बापाचा बळी दिला. म्हणजे प्रल्हादे जनक, आपलं जनक असणाऱ्या वडिलांचा सुद्धा त्याग केला. बिभीषणाने प्रभू रामचंद्रांना प्राप्त करण्यासाठी आपले बंधू असणाऱ्या रावण कुंभकर्ण यांचा त्याग केला. आणि भक्तराज भरतानं आपल्या आईचा त्याग केला फक्त भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी. समर्थ असं म्हणतात, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. आणि सरते शेवटी जी भक्ती आहे ती आत्मनिवेदन नावाची भक्ती आहे. आपलं सर्वस्व समर्पण करून टाकायचं, भगवंताचं होऊन जायचं, आपल्यासाठी काहीही ठेवायचं नाही, हे लक्षात ठेवा. याचं उत्तम उदाहरण श्रीमद भागवत महापुराणात आहे. ते उदाहरण राजा बलीचं आहे. बलिराजाने यज्ञ केला. बलिराजा हा संपन्न होता, देवांना त्राहिमाम करून सोडलं होतं आणि म्हणून भगवान महाविष्णूंनी आपला पंचम अवतार धारण केला आणि भगवान बटू झाले, वामन अवतार झाला. वामन भगवान जेव्हा मंडपात आले तेव्हा यज्ञ संपन्न होत होता. कदाचित हा यज्ञ संपन्न झाल्यानंतर आणखीन राजा बली अत्यंत सर्वांना आटोपणारा असा होणार नाही, कदाचित तो सर्वांना त्राहिमाम करून सोडेल, म्हणून भगवान तिथं अवतीर्ण झाले. आपल्या यज्ञमंडपामध्ये एक ब्राह्मण देवता आली आहे म्हणून बलिराजाने त्याला नमस्कार केला आणि काय अपेक्षा आहे म्हणून विचारलं. आपणा सर्वांना दृष्टांत माहीत आहे, मी त्याचा विस्तार करू इच्छित नाही. कर्मप्राप्त म्हणून एवढंच सांगतो. भगवान वामनांनी सांगितलं, हे राजन, मला फक्त 3 पावलं जमीन दे, कारण मी बटू आहे, मला संध्या करायला जागा पाहिजे, म्हणून 3 पावलं जमीन दे. राजा बलीला आनंद झाला की माझ्या दारामध्ये याचक आलेले आहेत आणि आता काय द्यायचं, तर 3 पावलं जमीन. त्रैलोक्यामध्ये माझं राज्य आहे, तुला पाहिजे तिथं जमीन घे. पण भगवान वामनांनी सांगितलं की फक्त तीनच पावलं मला जमीन पाहिजे. शेजारीच बसलेले राक्षसांचे गुरु, दैत्यगुरु शुक्राचार्य याने ओळखलं की हा सामान्य बटू नाही आहे, हा साक्षात महाविष्णूचा 5वा अवतार आहे. म्हणून त्यांनी बलिराजाला सांगितलं, हे बले, हा बटू दिसतो तसा साधा नाही, याला तू ही जमीन देऊ नकोस. जर कदाचित तू जमीन दिलीस तर कदाचित तुझा सर्वनाश होईल. राजा बलीने तरीसुद्धा दान देण्याचं निश्चित केलं, कारण राजा बली असं म्हणाला की माझ्या दारामध्ये महाविष्णू याचक म्हणून आले असतील तर हा माझा मोठा गौरव आहे आणि त्यांनी माझे प्राण जरी मागितले तरी ते मी द्यायला तयार आहे. आणि म्हणून संकल्पासाठी झारी उचलली की त्या झारीतून पाणी पडणार आणि संकल्पपूर्वक त्रिपादभूमी दान करायची. प्रत्येक गुरुला आपल्या शिष्याचं कल्याण असावं असं वाटतं, म्हणून शुक्राचार्य त्या झारीमध्ये जाऊन बसले आणि त्या झारीच्या छिद्रातून पाहू लागले की बाहेर काय होतंय. झारी उचलली आणि झारी आडवी केली तर पाणी पडेना त्यातून संकल्पाकरता. चतुरातू शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी धन्य तुची विठोबा. भगवान महाविष्णू हे चतुर आहेत. त्यांनी तिथंच यज्ञमंडपात असणारी एक दर्भाची काडी उचलली आणि बलिराजाच्या हातात दिली आणि राजा बलीला सांगितलं, बले, त्या कमंडलूमध्ये अर्थात त्या झारीमध्ये काहीतरी अडकलेलं आहे, त्यामुळे पाणी पडत नाही त्या छिद्रातून, ती झारी स्वच्छ करतोस का? त्या बलिराजानी त्या दर्भानं त्या छिद्रामध्ये ती दर्भाची काडी टोचली. त्याचा परिणाम असा झाला, त्या छिद्रातून बघणारे शुक्राचार्य त्यांच्या डोळ्याला इजा झाली आणि शुक्राचार्य आंधळे झाले. एक डोळा त्यांचा गेला. फार सुंदर वर्णन केलं आहे साधू संतांनी. ते असं म्हणतात, नमनावे तैसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरे ते, आड आला म्हणून फोडियला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला.
गुरु असतील पण देवाचा अंतराय घडत असेल असा काही उपदेश करत असतील तर गुरुचा सुद्धा त्याग करावा. मी आत्ताच बोलून आलो की सख्यत्वासाठी सर्वांचा त्याग करावा. प्रसंगी बलिराजाने आपल्या गुरुचा त्याग केला, आपल्या गुरूंचा डोळा फोडला. परिणाम काय झाला? आड आला म्हणून फोडियला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. शुक्राचार्यांचा डोळा फुटला आणि पाणी खाली पडलं. 3 पावलं जमीन दान करण्याचा संकल्प सुटला. भगवान वामनानी पहिल्या पावलामध्ये पृथ्वी व्यापली, स्वर्ग व्यापला दुसऱ्या पावलाने, आणि तिसरं पाऊल कुठं ठेवू अशी पृच्छा केली. त्या बलिराजा नतमस्तक झाले आणि नतमस्तक होऊन माझ्या या शिरावर तुझा पाय असू देत म्हणून शिरावर पाय ठेवला आणि त्याचा परिणाम असा झाला की बलिराजाला त्यांनी पाताळाचं राज्य दिलं, त्याचा बहुमानसुद्धा केला. स्वतः भगवान त्याच्या दाराशी द्वारपाल झाले अशी कथा आहे. ती खूप मोठी कथा आहे. भगवान त्याच्या दारात द्वारपाल झाले हा आत्मनिवेदन भक्तीचा खूप मोठा कळस आहे. मी आरंभीच सांगितलं प्रस्तावनेमध्ये की या नवविधा भक्ती ज्या आहेत या नवविधा भक्तीमध्ये आत्मनिवेदन हा या भक्ती मंदिराचा कळस असेल तर श्रवण ही त्याची पायरी आहे, श्रवण हा त्याचा पाया आहे. अशा प्रकारची ही नवविधा भक्ती आपण अल्पस्वल्प त्याचं चिंतन करून आलेलो आहोत. या भक्तीच्या आधारानं भगवंताची आपण प्राप्ती करून घ्यायची. मग एखादा माणूस श्रवण भक्ती करेल, त्या श्रवण भक्तीवर त्याचा उद्धार होईल. एखादा भगवत भक्त कीर्तन करील, गळ्यामध्ये टाळ वीणा अशा सागरसंगीत सामुदायिक भक्तीचा आविष्कार करील, त्या कीर्तनानं त्याचा उद्धार होईल. नामदेवरायाची कीर्तन भक्ती किती प्रसिद्ध आहे, 1 का 2 का 3 अशी असंख्य उदाहरणं देता येतील. तरी कीर्तनाचे निनटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले. हा कीर्तन भक्तीचा खूप मोठा गौरव आहे. कोणी कीर्तन भक्तीनं आपला उद्धार करून घेईल, कोणी ध्रुवासारखं स्मरण करील, अखंड नामसाधना करून उद्धार करून घेईल. टाकळीला समर्थांनी 13 कोटी रामजप केला, स्मरण केलं आणि साक्षात प्रभू रामचंद्रांचं त्यांना दर्शन झालं. कोणी पादसेवन करील, अखंड प्रभूची चरणाची सेवा करेल. पादसेवनामध्ये महालक्ष्मीचा सुद्धा अंतर्भाव आहे. ती पाय धुवावाच्या दैवा प्राप्त झाली असं ज्ञानोबाराय गौरवपूर्ण वर्णन करतात. त्यानंतर अर्चन भक्ती जी आहे ती अर्चन भक्ती तर आपण सगळेच करतो आहोत. देवाला विविध उपचार अर्पण करतो आहोत, आम्ही वंदन करत आहोत. अर्जुनाने आपण जर 11वा अध्याय नमस्काराच्या ओव्या पाहिले तर सतत नमो नमो असंच वर्णन केलेलं आहे, देवाला वंदन केलेलं आहे. कुणी दास्य भक्ती करेल, अखंड त्याचं दास्यत्व करेल. खरं तर आपण त्याचे दासच आहोत हे लक्षात ठेवा.
त्याही पुढे एखादा देवाला सखा म्हणून हाक मारील, जीवलगा म्हणून हाक मारील. हा खूप मोठा आविष्कार आहे मंडळी, लक्षात ठेवा. आणि एखादा राजा बलीसारखा आत्मनिवेदन करेल आणि या भक्तीच्या पांगणामध्ये यशस्वी होईल, भगवंताची प्राप्ती करून घेईल. नवरात्रीच्या पर्वकाळी आपण नवविधा भक्तीचं अल्पसं चिंतन केलेलं आहे मंडळी. आज विजयादशमी आहे, विजय मुहूर्त आहे. याच दिवशी प्रभू रामचंद्र रावणाचा निपात करून अयोध्येमध्ये प्रवेश केला असं वर्णन आहे. विजयादशमी म्हणजे रावणावर विजय प्राप्त केला त्यांनी असं वर्णन आहे. मला असं म्हणायचं आहे की हे विजय मुहूर्ताची अत्यंत चांगली पर्वणी आपण साध्य करूया. या दिवशी सीमोल्लंघन करायचं असतं. या दिवशी नवरात्र उत्थापन होतं, 9 दिवसाचे उपवास संपन्न होतात. त्यानंतर गावाच्या बाहेर जाऊन शिलंगण खेळायचं असं ग्रामीण भाषेमध्ये म्हणतात. सीमोल्लंघनाचाच तो एक भाग आहे. सीमोल्लंघाचा अपभ्रंश शिलंगण म्हणजे शिलंगणाला जायचं. आज शमीचं पूजन करायचं, आज शमीपूजन करायचं, आपट्याचं पूजन करायचं. अनेक अनेक संदर्भ या दसऱ्याला जोडून आलेले आहेत. 13 वर्ष वनवासात असणारे पांडव त्यांनी शमीच्या झाडावर ठेवलेली शस्त्र आजच्याच दिवशी धारण केली, म्हणून आज शस्त्रपूजासुद्धा करायची असते. म्हणून आज घरोघरी नवरात्रीनंतर दसरा साजरा होतोय, दाराला मंगल तोरणं बांधली जात आहेत. त्यानंतर गोडाधोडाचा नैवेद्य घरामध्ये होतोय. त्याचबरोबर शस्त्रपूजा, सरस्वतीचं पूजन आज करायचं आहे. सर्व विद्यांचा आज पूजनाचा दिवस आहे. म्हणून लहानपणी शाळेमध्ये आपण गेल्यानंतर पाटीपूजन असायचं. त्या पाटीवर सरस्वती काढायची, त्या सरस्वतीचं पूजन करायचं आणि तिला नमस्कार करायचा. असा हा आज विजयादशमीचा पवित्र मुहूर्त आहे. या पवित्र मुहूर्तावर आपण या नवविधा भक्तीचं काही चिंतन केलेलं आहे. पुनश्च तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आई जगदंबेची प्रार्थना करतो की शुंभ निशुंभ महिषासूर यांना मारण्यासाठी आई जगदंबा अवतार धारण करते. पण आज मला असं वाटतं की त्यामुळे एक त्या काळामध्ये एक शुंभ होता, एक निशुंभ होता, एक महिषासूर होता. आज गल्लीबोळामध्ये अनेक महिषासूर आहेत, अनेक शुंभ निशुंभ आहेत. याचं पारिपत्य करण्यासाठी, यांना मारण्यासाठी, यांना संपुष्टात आणण्यासाठी आई जगदंबेने अवतार धारण करावा. संत एकनाथ महाराजांनी तर हाक मारली, बये दार उघड, दार उघड, बये दार उघड. सकल संतांनी तिचा जोगवा गायला. अनेक उदाहरणं देता येतील. तू विटेवरी सखये बाई वो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी वो करी कृपा, तू सावळे सुंदरी वो करी कृपा, निज भक्ता करुणा करी वो करी कृपा, लावण्य मनोहारी वो करी कृपा, असं वर्णन ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात. पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली, संती देखिली, वरुण विठाई वरुण विठाई, सच्चिदानंद अंबाबाई व करी कृपा करी कृपा, उजळ कुळदीपा, बोध करी सोपा, येऊन लवलाही येऊन लवलाही, सच्चिदानंद अंबाबाई व करी कृपा. असा सच्चिदानंद अंबाबाईला नमस्कार करतो. आई जगदंबेने प्रसन्न व्हावं आणि आम्हाला आशीर्वचन द्यावं. झालेली ही नवविधा भक्तीची सेवा आई जगदंबेच्या चरणी समर्पित करून माझ्या वाणीला विराम देतो. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.